आणि भामाखोऱ्याचं कुलदैवत आणि श्रद्धास्थान म्हणजे काळभैरवनाथ महाराज श्री क्षेत्र देवतोरणे येथे आज भैरवनाथ महाराजांच्या पवित्र अशा मंदिरामध्ये आपण सर्वजण, माझ्या माता माय माऊली असतील, माझे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी असतील, माझे सर्व सहकारी बंधू असतील, आज आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं स्वागत. आज खरं तर येणाऱ्या 5 तारखेला निवडणूक जाहीर झाली आहे आणि त्या प्रचाराच्या नारळ वाढवण्याच्या निमित्तानं आज आपण सर्वजण उपस्थित आहात. आणि खरं तर प्रचाराचा नारळ देखील उभा फुटलेला आहे. माझ्या माता मायमाऊलीच म्हणल्या, ताई देवाची सुद्धा उजवी मिळाली. खरं तर आचार आणि विचार जर शुद्ध असतील, जसे विचार असतील तसं जर आचरण असेल तर मला वाटतं देवाचा कौल आणि भामाखोऱ्याच्या जनतेचा आशीर्वाद नक्कीच मिळणार. आज तुम्ही खरं तर म्हणजे मला खूप अभिमान वाटतो की मी जेव्हा प्रचारासाठी असेल किंवा घरभेटीसाठी असेल, माझ्या सगळ्या माता भगिनींना भेटते, माझ्या ज्येष्ठ मंडळींना भेटते, तेव्हा आदरानं ते असं मला सांगतात की ताई, भाऊच्या आम्ही जर एक शब्द दिला तर भाऊ आमचं काम करतो आणि ते काम मला कौतुकाने दाखवतात. म्हणजे खूप अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की रात्रीच्या 12ला जरी फोन आला तरी ते फोन उचलण्यासाठी तत्पर असतात आणि त्याची साक्षीदार मी स्वतः आहे. आदरणीय शरदरावजी बुटे पाटील हे व्यक्तिमत्वच मला असं वाटतं समाजकारणासाठी बनलेलं आहे. कारण आमच्या संसाराला आता 25 वर्ष होती, परंतु आमचं लग्न झाल्यापासून बुटे पाटील जे आहेत ते तुम्हा सगळ्यांचेच आहेत. कोणाचा भाऊ म्हणून असतील, कोणाचा मुलगा म्हणून असतील, म्हणजे ते प्रत्येकाच्या हाकेला हो देतात. आणि आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी आज सगळ्या माझ्या भामा खोऱ्याच्या जनतेला हाक मारतीये आणि मला असं वाटतं की तुम्ही आम्हाला नक्कीच आवाज द्याल, नक्कीच प्रतिसाद द्याल. आणि आज प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी खरं तर फार मला वाटतं रात्री 10 वाजता मेसेजेस गेलेले आहेत सगळ्यांना, परंतु माझ्या सगळ्या देवतोरण्याच्या माझ्या माता माय माऊली असतील, आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. एका एका फोनद्वारे देखील किंवा एका मेसेजवर देखील तुम्ही आपण सर्वजण एवढे आलात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय. भैरवनाथाचा, शरदभाऊ बुट्टे पाटलांचा, सुनीताताई शरदभाऊ बुट्टे पाटलांचा. शरद भाऊ तुम आगे बढ़ो, शरद भाऊ तुम आगे बढ़ो. भैरवनाथाचा. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी भाऊंच्या शुभ.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शनमधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शनमधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.